कंदलगाव इथल्या जळीतग्रस्त कुटुंबियांना MK फौंडेशनच्या वतीनं आर्थिक मदतीचा हात देण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव इथं राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक आग लागली. यात संपूर्ण घर जळून खाक झालं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. याची दखल तातडीनं MK फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी घेऊन प्रत्यक्षात डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतीचा हात दिला. या प्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंटचे विक्रेते रमेश कट्टीमणी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कडते, 13 मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकरे, तुकाराम मद्रे, चांदबादशाह सय्यद, सामाजिक कार्यकर्ते हुवन्ना शेजाळ, अनिकेत पाटील, माशप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगे आदींची उपस्थिती होती. धुळे कुटुंबियांना सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज होती हे ध्यानात घेऊन महादेव कोगनुरे यांनी लागलीच आपली सामाजिक बांधिलकी जोपासत त्यांना आर्थिक मदत दिल्यानं सर्वत्र समाधान व्यक्त केलं जात आहे.